नागपुरात सोमवारी दोन गटात उफाळून आलेल्या हिंसाचाराच्या घटनेनं राज्याची उपराजधानी हादरली. शांतताप्रिय अशी ओळख असलेल्या शहरात कधी नव्हे ते एवढ्या मोठ्या प्रमाणात हिंसाचार उफाळल्याची घटना घडली असून सध्या या घटनेचं पडसाद आता सर्वत्र उमटलं आहे. सध्या नागपूरमध्ये तणावपूर्ण शांततेचं वातावरण आहे. या पार्श्वभूमीवर पोलिसांनी कडेकोट बंदोबस्त करत परिस्थितीवर पूर्णपणे नियंत्रण मिळवले आहे. मात्र Nagpur शहरातील संचारबंदी असलेल्या भागातील शाळा आजही बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर दुसरीकडे सध्या तरी नागपूरच्या अकरा पोलीस ठाण्या हद्दीत संचारबंदी उठवण्यासाठी Nagpur पोलिसांचा कोणताही विचार नसल्याची माहिती पुढे आली आहे. ना शहरातील काही भागात जी संचारबंदी लागू करण्यात आली आहे ती अनिश्चित कालासाठी लागू असणार आहे. तर परिस्थितीचा आढावा घेतल्यानंतर टप्प्याटप्प्यात संचारबंदीमध्ये ढील देण्याचा निर्णय घेतला जाणार असल्याची माहिती पोलिसांच्या वरिष्ठ सूत्रांकडून मिळालेली आहे. त्यामुळे या निर्णयाचा फटका परिसरातील नागरिकांना बसत असल्याची प्रतिक्रिया नागरिकांनी व्यक्त केली आहे. Nagpur पोलिसांच्या झोन तीन अंतर्गत अकरा पोलीस ठाण्याच्या हद्दीत आजही संचारबंदी कायम ठेवण्यात आली आहे. त्यामुळे या भागातील दोनशे शाळा बंद ठेवण्याचा निर्णय शाळा प्रशासनानं घेतला. मात्र सकाळी विद्यार्थ्यांना मेसेज उशिरा पोहोचल्यानं अनेक विद्यार्थी शाळेमध्ये येऊन आपल्या पावली परत जात आहेत. तर नागपूरच्या महाल भागातील हिंसाचारग्रस्त भागात सोमवारच्या रात्री ज्या वस्त्यांवर हल्ला करण्यात आलाय ते हल्लेखोर परत त्या भागात येऊ नये यासाठी तेथील नागरिकांनी रात्रीच्या सुरक्षेसाठी पब्लिक बॅरिगेटिंग केल्याचं पाहायला मिळतंय. Nagpur महाल भागातील झालेल्या तणावामुळे महापालिका परिवहनाच्या बावीस मार्गावरील पंच्याहत्तर बसेसचे संचालन प्रभावित झाले आहे. यात अकरा मार्गावरील बसेसचे संचालन पूर्णपणे बंद ठेवण्यात आले असून अकरा मार्ग हे डायव्हर्ट करण्यात आलेले आहे. पोलिसांनी कायदा सुव्यवस्था सुरळीत ठेवण्यासाठी ज्या भागात कर्फ्यू लावण्यात आला आहे त्यामुळे बस संचालन होऊ शकणार नाही. परिणामी अकरा मार्गावरील बस संचालन पूर्णपणे बंद असल्याने चाळीस फेऱ्या प्रभावित झाल्या आहे. तर परिस्थिती सामान्य झाल्यानंतरच बसेसचे संचालन पूर्ववत होईल असे मनपाच्या परिवहन विभागाकडून सांगण्यात आले आहे. कायदा सुव्यवस्थेसाठी पोलिसांना हिंसाचार प्रभावित भागातील बाजारपेठे बंद ठेवणे गरजेचे वाटत असेल तर त्याला आमचं समर्थन आहे, अशी भूमिका नागपूरच्या इतवारी गांधीबाग भागातील व्यापाऱ्यांनी व्यक्त केली.
हिंसाचार प्रभावित महाल, इतवारी, गांधीबाग भागात दिवसाला दोनशे पन्नास कोटीचा व्यवसाय होतो, तो संचारबंदीमुळे ठप्प आहे. त्यातच मार्च एंडिंग असल्यामुळे संचारबंदीची गरज नसेल तर बाजारपेठ उठवण्याची सूट द्यावी अशी मागणी देखील व्यापाऱ्यांनी केली आहे. नागपुरातील जाळपोळ आणि दगडफेक प्रकरणातील आरोपींना एकवीस मार्चपर्यंत पी सी आर घेतला जाणार असल्याची माहिती पुढे आली आहे. मंगळवारी रात्री उशिरा या आरोपींना कोर्टानं एकवीस मार्चपर्यंत पी सी आर दिला आहे. तर रात्री अडीच वाजेपर्यंत जिल्हा सत्र न्यायालयात या प्रकरणी सुनावणी पार पडली आहे. आतापर्यंत एकूण जवळपास पन्नास आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतले. त्यापैकी छत्तीस आरोपींना काल पोलिसांनी जिल्हा सत्र न्यायालयात हजर केलं होतं. यातील काही आरोपी शासकीय रुग्णालयात उपचारासाठी त्यांना दाखल केलं आहे. यातील सर्व आरोपी विरोधात गणेशपेठ आणि तहसील पोलीस स्टेशनमध्ये विविध कलमा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या राड्यात काही माथेफिरूंनी पीडित महिला पोलीस कर्मचाऱ्यांची वर्दी खेचण्याचा प्रयत्न केलाय. नागपूरच्या गणेशपेठ पोलीस स्थानकामध्ये असे लाजिरवाणे कृत्य करणाऱ्या जमावाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्याच ठिकाणी असलेल्या इतर महिला पोलिसांनाही जमावातून शिवीगाळ करण्यात आली, तसंच अश्लील शेरेबाजीही करण्यात आल्याची माहिती पुढे आली. त्यामुळे पोलीस अधिकाऱ्यांवर कुऱ्हाडीने वार, पोलिसांवर दगडफेक ते चक्क महिला पोलीस कर्मचाऱ्यांचा विनयभंग करण्यापर्यंत या दंगेखोरांची मजल गेल्याच्या घटनेनं अनेक सवाल आता विचारले जाऊ लागले आहे. Bureau report, Times Today eighteen news, Nagpur.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.